मैत्रीच्या नात्याने पर्यावरणाशी जुळले नागपूरकर. फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने मनपाने प्लास्टिकचा वापर टाळणाऱ्यांना दिली फ्रेंडशिप बँड, कापडी पिशव्या वापरण्याचा विशेष सन्मान. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मैत्रीचे नाते केवळ माणसापुरतेच मर्यादित नसते, तर ती सामाजिक जबाबदारीचीही जाणीव असते. नागपूर महानगरपालिकेने यंदाचा फ्रेंडशिप डे याच भावनेतून अनोख्या पद्धतीने साजरा केला. शहराला प्लास्टिक मुक्त बनवण्याचा संदेश देत कॉटन मार्केट परिसरात प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे टाळणाऱ्या नागरिक आणि दुकानदारांना मनपाच्या कर्मचाऱ्यांनी फ्रेंडशिप बँड बांधून त्यांचा सन्मान केला. या उपक्रमाला नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ओल्या सुक्या कचऱ्याची मैत्री. यावेळी केवळ प्लास्टिकचाच नाही, तर कचरा व्यवस्थापनाचाही महत्वाचा संदेश देण्यात आला. ज्या दुकानदारांनी त्यांच्या दुकानात ओला आणि सुका कचरा वेगळा ठेवण्यासाठी दोन कचरा कुंड्या ठेवल्या होत्या, त्यांनाही मनपाने विशेष मैत्री बँड बांधून thank you म्हटले. ही कृती स्वच्छतेच्या दिशेने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल मानले जात आहे. या अभिनव उपक्रमाचे नागरिक आणि व्यापाऱ्यांनी तोंड भरून कौतुक केले. अनेकांनी भविष्यातही प्लास्टिकचा वापर पूर्णपणे थांबवण्याचे आणि स्वच्छ नागपूरसाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. मनपाच्या या उपक्रमाने एक गोष्ट अधोरेखित झाली आहे. मैत्री म्हणजे केवळ आनंद नव्हे, तर पर्यावरणाची काळजी घेण्याची जबाबदारी देखील आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.